नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनल मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
नमस्कार, आपण पाहता गर्जना मराठी न्यूज आणि आज आपण आलेलो आहोत ज्या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणजे पात्रुडा. या पात्रुडा या नगरीमध्ये आज आम्ही आलेलो आहोत आणि आमच्या सोबतच अ, माझे धम्म बांधव म्हणजे भारतीय बौद्ध महासभेचे अ, जी नवीन अ, चळवळी चळवळीमध्ये आलेले आमचे अ, सर्व याच्यामध्ये बरेचसे काही बौद्धाचार्य आहेत, अ, सामनेर सुद्धा आहेत आणि या ठिकाणी आमच्या सोबत आहेत या तालुक्याचे ब- भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष आणि त्यांची सर्व टीम. आम आपण त्यांनाच विचारू की आता जो वर्षवास अ, चालू झाला आणि या वर्षवासामध्ये आपण या ठिकाणी कशा प्रकारे या तालुक्यामध्ये याची आखणी करणार आहात, आपण त्यांनाच विचारू. कट करा.
सर्वांना जय भीम. आज आषाढ पौर्णिमा अर्थात गुरुपौर्णिमा आणि या आषाढ पौर्णिमेनिमित्त वर्षवासाला सुरुवात होत असते. आषाढ पौर्णिमेचे जे महत्त्व आहे ते अतिशय अनन्यसाधारण या बौद्ध धम्मामध्ये आहे. माता महामायाचे गर्भधारण, सिद्धार्थाचे महाभिनिष्क्रमण आणि तथागत भगवान गौतम बुद्धांनी दिलेलं पहिलं प्रवचन, पहिलं धम्म प्रवचन, ह्या विशेष गोष्टी या पौर्णिमे या पौर्णिमेमध्ये आहेत. या पौर्णिमेचं महत्त्व लक्षात घेऊन बौद्ध धम्म बांधव या वर्षवासामध्ये आषाढ पौर्णिमेपासून तर अश्विन पौर्णिमेपर्यंत तीन महिने तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा उपदेश ज्या धम्मा ग्रंथामध्ये आहे, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाची सर्व तालुक्यामध्ये वाचन, पठन आणि मनन या दिवसापासून सुरुवात होत असते. आणि हे सुरुवात करत असताना आम्ही सर्व भारतीय महासभेचे पदाधिकारी हा वाचन पठन मननाचा कार्यक्रम जो आहे, ही जी सुरुवात आहे, ही सुरुवात एका संकल्प भूमीतून झाली पाहिजेत हे लक्षात घेऊन संग्रामपूर तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पदस्पर्श केले त्या पदस्पर्श भूमीला वंदन करून त्या ठिकाणी नतमस्तक होऊन तिथून ऊर्जा घेऊन आम्ही या संपूर्ण तालुक्यामध्ये या वर्षवासानिमित्त विविध गावाला भेटी देऊन त्या ठिकाणी बुद्ध आणि त्यांचा धम्म हा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथाचं वाचन पठन मनन कसं होणार आहे या संदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. आणि सोबतच जी प्रवचन मालिका आपल्या भारतीय बौद्ध महासभेनं आम्हा तालुक्यासाठी दिलेली आहे, ते लक्षात घेऊन विविध गावामध्ये ही प्रवचन मालिका राबवणार आहोत. पण त्याची सुरुवात ही आजच्या या दिनी या पातुर्डा भूमीमधून, या पदस्पर्श भूमीमधून आम्ही केली, कारण की याच ठिकाणी बाबासाहेबांनी खूप मोठा संकल्प याच ठिकाणी दिला आणि तेच संकल्प लक्षात घेऊन ते संकल्प भूमीला वंदन करून खूप मोठी ऊर्जा या ठिकाणी आम्हाला भेटणार आहे असं लक्षात घेऊन आम्ही इथून या वर्षवासासाठी, प्रवचन मालिकेसाठी आणि बुद्धांचा धम्म या ग्रंथाच्या वाचन पठण म्हणण्यासाठी इथून आम्ही सुरुवात केली आहे आणि इथून आम्ही आता विविध गावाला भेटी देणार आहोत. तर पुन्हा एकदा सर्वांना जय भीम. आणि मी तालुक्या तालुक्याच्या वतीने, आमच्या सर्व कार्यकारिणीच्या वतीने आणि इथे उपस्थित असलेले सर्व धम्म बांधव या सर्वांच्या वतीने तालुक्यातील सर्व गावांना आवाहन करतो की त्यांनी भगवान गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं निश्चितच आपल्या सर्व गावामध्ये, आपल्या सर्व बौद्ध विहारामध्ये या ग्रंथाचं वाचन, मनन आणि पठण झालं पाहिजेत. याची सुरुवात आपण सर्वांनी करावी अशी तालुका शाखेच्या वतीने आपल्या सर्वांना आवाहन करतो.
गर्जना मराठी न्यूज करिता उदयभान दांडगे, संग्रामपूर.
जय भीम, जय.
समता सैनिक दलाचा.
तथागत भगवान गौतम बुद्ध की बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भिक्षू संघाचा, धम्मध्वजाचा, भारतीय बौद्ध महासभेचा.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
जय भीम मंडळी.
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
महत्वाचा.
कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर साहेब, सल्लागार प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या अश्वगतीने चाललेल्या धम्म कार्यास माझा पंचांग प्रणाम. आज या ठिकाणी तालुका कार्यकारिणी तालुका अध्यक्ष अमोल खंडेराव सर या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. संपूर्ण तालुक्यातील आजी माजी सर्व पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. तसेच बौद्ध उपासक तथा उपासिका स्थान बालक उद्या अच्छा रत्नाजी भाऊ दानवे मामा. तो मी तालुका उपाध्यक्ष संस्कार उदयभान दांडगे यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करावे.
बरं आहे हो, मस्त आणखीन कसा पाहिजे?
खास खास खास.
एकच नंबर.
वाचन होणार आहे. तर आज या ठिकाणी तालुका अध्यक्ष अमोल खंडेराव सर या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे रत्नदीप खंडेराव सर, संरक्षण उपाध्यक्ष, हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत.
माजी अध्यक्ष भारसाकडे गुरुजी.
राजूभाऊ पासपोर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. भारसाकडे गुरुजी, माजी तालुका अध्यक्ष भारसाकडे गुरुजी हे सुद्धा या, या ठिकाणी उपस्थित आहेत. शंकर ससाने सर,
भारसाकडे गुरुजी जिल्हा संघटक.
भारसाकडे गुरुजी जिल्हा संघ माजी जिल्हा संघटक हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे शंकर ससाने सर
झालं नाही, जेवण केलं सर.
आणि त्याचप्रमाणे सर्व बौद्ध उपासक तथा उपासिका स्थान, त्याचप्रमाणे तालुका उपाध्यक्ष संस्कार उदयभान दांडगे साहेब हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. तसेच या गावातील सर्व बौद्ध उपासक
गावाच्या कार्यकारी झालं.
तर कार्यक्रमाचे जे हे आहे
आपलं काय करायचं, प्रवचन मालिकेच्या अंतर्गत आजचा जो विषय आहे तो विषय त्यांनी सांगण्यात आला आज वर्षवासा निमित्तानं.
या ठिकाणी या ठिकाणी कार्यक्रमाचं जे प्रास्ताविक आहे
मग तिथून बाबासाहेब तिकडून बरोबर आहे, तिथून जागा आहे.
भगवान बुद्ध की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, पंचशील धर्माचा, भारतीय बौद्ध महासभेचा जय. संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे देव आणि मनुष्याचे गुरु महाकारुणिक भगवान बुद्ध, त्याचप्रमाणे युग परिवर्तन घटनेचे शिल्पकार.
या ग्रंथ मालिकेच्या कार्यक्रमाला भारतीय बौद्ध महासभेचे नवनिर्वाचित पदाधिकारी, त्यामध्ये तालुका अध्यक्ष बोधाचार्य प्राध्यापक अमोल अमोलजी खंडेराव, सरचिटणीस मिलिंद कैलास वानखडे, संस्कार उपाध्यक्ष उदयभानजी दांडगे, संस्कार सचिव नारायणजी वानखडे, संस्कार सचिव राजूभाऊ पाचपोर, संरक्षण उपाध्यक्ष रत्नदीप खंडेराव, तालुका संघटक भीमराव पहुरकर, माजी तालुका अध्यक्ष शंकर ससाने, माजी जिल्हा संघटक पांडुरंगजी भारसाकडे यांनी धम्म उपासक उपासिका यांना धम्म ग्रंथाविषयी सखोल अशी माहिती देण्यात आली. गर्जना मराठी न्यूजकरिता उदयभान दांडगे, संग्रामपूर.